मी Rajendra Sathe, आरोग्य विभाग कंत्राटी कर्मचारी, नागपूर जिल्हा अध्यक्ष आणि सी I T यूच्या राज्य कौन्सिल सदस्य आहे. जिल्हा परिषद अं अंतर्गत येणाऱ्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये काम करणारे कंत्राटी सफाई कर्मचारी, ज्यांना फक्त चार तास काम करावं लागतं, परंतु प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये यांच्याकडून आठ तास काम करून घेण्यात येतं. यांचा महत्त्वाचा जो प्रश्न आहे, कंत्राटदाराच्या कंत्राट संपल्यानंतरसुद्धा नवीन कंत्राटदाराची नेमणूक करण्यात आलेली नाही आहे. फेब्रुवारीपर्यंत यांचे पगार देण्यात आले, परंतु फेब्रुवारीनंतर यांना पगार देण्यात आलेले नाही आहेत. त्यांच्या परिवारातील त्यांचे मुलं आहेत, त्यांच्या शाळेची वेळ आहे, ॲडमिशन करायचे आहे, पुस्तकं घ्यायचे आहेत, पावसाळा सुरू झालेला आहे आणि रोगराई पसरलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये ते आर्थिक परिस्थितीने ग्रासलेले आहेत आणि आर्थिक परिस्थितीने ग्रासले असल्यानंतरसुद्धा वारंवार जिल्हा परिषदेच्या आरोग्य अधिकाऱ्यांना भेटल्यानंतरसुद्धा त्याकडे दुर्लक्ष केल्या जात आहे. आज सी I T यूच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी सी ओ मॅडम यांना युनियनतर्फे निवेदन सादर करण्यात आले आणि निवेदन सादर करण्यात आले आणि त्यांना सांगण्यात आले, जे वेळेवर अधिकारी भेटले त्यांची आमची भेट झाली, त्यांना सांगितले की तुम्ही चौदा दिवसाच्या आतमध्ये योग्य निर्णय घ्या, त्यांचे पगार त्यांच्या खात्यात टाका, नाहीतर प्राथमिक आरोग्य केंद्रामधील सफाई कर्मचारी काम बंद आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही आणि जिल्हा परिषदेसमोर ते आमरण उपोषण करतील. अधिकाऱ्यांनी आम्हाला आश्वस्त केलं की आम्ही आठ दिवसामध्ये त्यांचा पगार त्यांना वाटप करतो, ट्रेजरीमध्ये आमचा निधी थांबलेला आहे, असं त्यांनी आश्वासन दिलं. त्यांच्या शब्दाचा मान राखून आज आम्ही सी ओ मॅडम आणि डी एच ओ साहेब यांना आम्ही निवेदन सादर केलेलं आहे आणि आम्हाला आठ दिवसाची वाट बघावं लागेल, अन्यथा आम्हाला काम बंद करून जिल्हा परिषदेसमोर कंत्राटी कर्मचाऱ्याच्या विषयावर आम्हाला आमरण उपोषण करावं लागेल. यांना चार तासाऐवजी आठ तास जेव्हा प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये काम घेतात तर त्यांना पूर्ण आठ तासाचं काम मिळावं आणि आठ तासाच्या हिशोबाने त्यांना किमान वेतन मिळावं, ही आमच्या संघटनेची मागणी आहे. धन्यवाद.